मश पर्यंत आवाज गेला पाहिजे राम कृष्ण हरी कॉल आला मसव मध्ये आवाज पोहोचला बरोबर आहे ना तुम्ही कशासाठी आलाय <गणारी> बर ठीक आहे असू द्या जरा ताट बसा सूर्यफुलानं मान टाकल्यासारखं करू नका ताट बसा ताट तुम्ही प्रभूत रे रडतोय कशाला नाही ना असो प्रथमता गणेशाला वंदन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत महत्वाची गोष्ट म्हणजे गणेशाला वंदन केल्याशिवाय कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात होत झाला का असे लगेच का <laughs> सर्वांनी पाठीमाग थो म्हणायचं आहे थोडासा आवाज द्या आणि येतोच बघा काहीतरी सर्वांनी हात जोडायचे आहेत आणि दोन तास कुणीही कुठेही इकडे तिकडे बघायचं मग कुठे बघायचं समोर बरोबर आहे हुशार आहे बघ कस ¡Gracias! Uh -huh. शेवटपर्यंत असा आवाज द्या नाहीतर दीड तासानंतर तो, तो ता। असं नका करू त्यात तसा सर्वांनी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेस आता आलो प्रथमत मला आता कोणाची नाव माहित नाही आपल्या शाळेला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे बरोबर आहे ना तसेच हायस्कूल चे पण विद्यार्थी आणि विद्यार्थीनी आलेले आहेत बरोबर आहे ना पहिल्यांदा तुम्ही हसणार बरोबर भीर भीर ना रडणार रडणार बघा आल्यानंतर तुम्हाला पाहिलं मी पण डायरेक्ट मोठा झालेलो आजूबाजू मोठा झालेलो आहे बरोबर आहे ना अरे वा काय रिस्पॉन्स आहे वा <laughs> सर आ, असो तर मला शिक्षकांची नावं माहीत नाहीये माझ्या आत्याचे चिरंजीव ची तुमच्या आदर्श जेड पी शाळेचे शिक्षक नंदकुमारजी साखरे यांनी मला इथं आमंत्रित केलं तर त्यांनाही आणि सर्व शिक्षकांना माझ्याकडून मी आभार मानतो त्यांच्यासाठी जोरदार टाळणी स्वागत करा <laughs> नाही एका लेवलमध्ये एक दोन तीन एक दोन तीन दोन दोन तीन वा वा असो सर्वांना आवाज येतोय येतोय आवाज माझ्यापेक्षा छान आहे आवाज आता सर्वांनी असो प्रथमता माझी ओळख सरांनी तर सांगितलेली आहे तरी सुद्धा सर्व गुण संपन्न या शब्दाचा अर्थ काय आहे ज्याच्या अंगामध्ये सर्व कला आहेत त्याला सर्व गुण संपन्न असं संबोधलं जातं बरोबर आहे बरोबर आहे यामध्ये कोणाकोणाचे पालक आले मी हात बे करा कोणाकोणाचे पालक आलेले आहेत मम्मी असू द्या पप्पा असू द्या पालकांनी पण हात हातवर करायच पालक हा सो ठीक आहे आता इथून पुढे फक्त दोन तास तुम्ही काय करायचंय सर्वांगाचं कान करून ऐकायचंय काय करायचं कान करून झाशीची राणी वरडते ना पण ती झाशीची राणी वेगळी होती सांगणार आहे पुढे मी आत्ताची झाशीची राणी फॅन लवली असं प्रथमता संस्कृत म्हणजे तुमच्या वयामध्ये ज्या वेळेस होत त्यावेळेस संस्कृत कोणाकोणाला येतं इथं संस्कृत कोणाकोणाला येतं हातवरती करा अगं एकेपेकीकडे बघू नको माझ्याकडे बघून बोल होईल तुला येतं का गेलं असं करू नका तुला येतं श्लोक पाठायला काय बरा कलाकार जर लागला तर तो कलाकार होत नाही सर्वांनी कृपया मोबाईल सायलेंट इकडे दिदी ते सर सोबत बोल लागत सर तुला अरे ते तुम्ही आले का जाण्यासारखं या ऐकलं दिदी पुढे आहे सर नाही या ऐकलं या फक्त तुम्ही एवढा वेळ घेतला तर मग संध्याकाळी सात वाजता पुढे चला चलो ठीक आहे बसू दे बसू ठेवणार आरोग्य शिक्षण घेतेय का कोणत्या संस्थेमध्ये पंढरपूरला होते का पंढरपूरला वारकरी शिक्षण संस्था जोगदंड महाराज हो बरोबर आहे का मग समाधान महाराज ओके ठीक आहे असू छत्रपती शिवाजी महाराज जी महाराज वा सर पहिल्यांदा असा आवडतो कुठं जेवढा आवाज ऐकला नाही मला वाटतं ही शाळा माळावर असल्यामुळं बरोबर आहे हो म्हणताय एखादी व्यक्ती एखादा मुलगा शिक्षण घ्यायला जातो त्यावेळेस जा प्रथमता मार खावा पण लागतो संस्कृत शिक्षणासाठी मग त्यावेळेस आणि आताच्या मुलांना जर मारलं काय म्हणतो आताच्या जर मुलांना मारलं तर आई वडील लगेच पळत येतात आमच्या तभ्याला काय मार्ग सर बरोबर आहे ना आहे की रे होय म्हणतो आहे कोणत्या वा असं हस तुम्ही हसणार अगोदर येणार नंतर तर ज्यावेळेस मी सुद्धा